श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज आपण पैशांची बचत या अगदी महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. प्रत्येकाला पैसा हवा असतो, पण सर्वांनाच पैशाचं आर्थिक नियोजन करता येतं असं नाही. आर्थिक नियोजन न केल्याने अनेकांची गणितं बिघडतात. आयुष्यभर काम करूनही काहीच हाती न उरल्याने आयुष्याच्या संध्याकाळी मोठी ससेहोलपट होते. त्यामुळे महिन्याच्या शेवटी बचत करणे आवश्यक आहे, पण त्यासाठी योग्य नियोजनाची आवश्यकता आहे. आर्थिक नियोजन कसे करायचे, हातात पैसा कसा टिकवायचा याबाबतचे काही सोपे आणि प्रभावी उपाय आपण जाणून घेऊयात. त्यामुळे आपल्याला मासिक खर्च आणि बचत यावर नियंत्रण ठेवता येईल. तर सर्वात प्रथम खर्चाचं तपशीलवार यादी करा. दर महिन्याला कुठे खर्च होतो, किती खर्च होतो याची एक लिस्ट करा. काही खर्च असे असतात जे दर महिन्याला ठरलेले असतात आणि ते बदलत नाहीत. या खर्चापासून इतर खर्च वेगळे करा आणि त्यावर लक्ष ठेवा. सामान्य बजेट तयार करा. खर्चाची यादी तयार केल्यानंतर पुढचं पाऊल आहे बजेट तयार करणे. आपल्या उत्पन्नातून किती टक्के पैशाचा खर्च कोणत्या खात्यात केला जाईल हे आधी ठरवून घेणे आवश्यक आहे. यामुळे अनावश्यक खर्च टाळता येईल आणि आपली बचत नियंत्रण ठेवता येईल. तसेच आपत्कालीन फंड तयार करा. आपत्कालीन परिस्थितीपूर्वीच आपल्या उत्पन्नातून काही पैसे सुरक्षित ठेवा. त्यासाठी एक छोटासा बचत फंड तयार करा. जर अशा परिस्थितीमध्ये पैसे लागले तर तुम्हाला हे पैसे मदतीला येऊ शकतात. मात्र अत्यंत आवश्यक नसेल तोपर्यंत त्या पैशाचा वापर करू नका. पुढील मुद्दा आहे आपल्या दायित्वांकडे लक्ष द्या. क्रेडिट कार्ड किंवा इतर कर्ज असताना खर्च करणे चांगले नाही हे प्रत्येकाने समजून घेतले पाहिजे. म्हणूनच महिन्याच्या सुरुवातीला आपले कर्ज ताबडतोब फेडून टाका. आपल्या पैशाचा योग्य वापर करणे हेही महत्त्वाचे आहे. बचत करा. आपल्या उत्पन्नातून किती पैसे बचत करायचे आहे हे ठरवून ठेवले पाहिजे. आपला बचत उद्देश साध्य करण्यासाठी सर्वात पहिलं त्या निश्चित पैशाचा भाग बाजूला ठेवा. त्यामुळे आपल्याला पैशाची थोडी साठवण करता येते आणि आपली परिस्थिती अधिक मजबूत होईल. साधारणपणे योग्य नियोजन आणि नियमित देखरेखीमुळे मासिक खर्चावर नियंत्रण ठेवणे आणि बचत करणे अगदी सहज शक्य होते. थोड्या प्रयत्नांनी आपण आपल्या वित्तीय स्थितीमध्ये सुधारणा करू शकता. वरील मुद्दे अगदी साधे आणि सोपे आहेत, परंतु हे मुद्दे जर तुम्ही तुमच्या अंमलात आणले तर नक्कीच तुम्हाला पैशाची बचत करण्यात मदत होईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तूर्तास धन्यवाद.